We are almost about to taxi, but this AC is not working. Look at everyone, and it's so many people, they are using these magazines. AC is not working at all, at all. And as usual, your TV screens are also not working. Neither this button for calling the cabin crew. Nothing is working. Nothing. Not even the light is working.
अहमदाबादवरून लंडनकडे जाणारे एअर इंडियाचे विमान कोसळले आणि संपूर्ण देश हादरला. तऱ्हेतऱ्हेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागले. पण अशातच चर्चेचा विषय बनलेला व्हिडिओ म्हणजे आकाश वत्स या प्रवाशाने अपघात होण्याच्या काही तास आधी ट्विट केलेला व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये त्याने विमानातील AC आणि स्क्रीन TV काम करत नसल्याची तक्रार केली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा Boeing 787 ड्रीम लायनरच्या सुरक्षेवर शंका व्यक्त केली जाते. पण ड्रीम लायनरच्या सेफ्टीवर काही पहिल्यांदाच प्रश्न उपस्थित केला जात नाहीये. यापूर्वी असं अनेकदा घडलंय. 2003 साली ड्रीम लायनरची घोषणा करण्यात आली. त्यानंतर 2009मध्ये पहिले ड्रीम लायनर विमान तयार झाले आणि 2011मध्ये ऑल निप्पन एअरवेज या जपानी विमानसेवेने त्याचा पहिला व्यावसायिक वापर सुरू केला. पण त्यानंतर 2013मध्ये जपान एअरलाइन्सच्या ड्रीमलायनर विमानात लिथियम आयन बॅटरीमध्ये स्फोट होऊन आग लागली. त्याच आठवड्यात ऑल निप्पन एअरवेजच्या दुसऱ्या विमानातही बॅटरी ओव्हरहीट होऊन इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं. अमेरिकेच्या युनायटेड एअरलाइन्सच्या 787 विमानातही बॅटरीजमध्ये समस्या आल्याची तक्रार नोंदवण्यात आली, ज्यामुळे जपान आणि अमेरिका दोन्ही देशांनी ड्रीमलायनर विमानांचे ग्राउंडिंग केले. जॉन बार्नेट आणि सॅम सालेपूर नावाच्या दोन व्हिसलब्लोअर्सनी बोईंग विमानाच्या निर्मिती प्रक्रियेबाबत गंभीर चुकांबद्दल माहिती दिली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार कंपनी वेळेत विमानं तयार करण्याच्या नादात काही महत्त्वाच्या तपासण्या योग्य प्रकारे करत नाहीये, ज्यामुळे ही विमानं अतिधोकादायक बनत चालली आहेत. लॉन्च झाल्यापासून 14 महिन्यात एअर इंडियाच्या ड्रीमलायनर विमानांमध्ये 136 किरकोळ चुका दिसून आल्या आहेत. 2015 ते 2024 दरम्यान एअर इंडियाच्या 787 विमानांमध्ये इंजिन बंद पडणे, उड्डाण नियंत्रणात बिघाड, गिअर मागे घेता न येणे, केबिनमध्ये धूर येणे, संपर्क तुटणे, विंडोला तडे जाणे, विमान अचानक कोसळणे, टायर फुटणे, हायड्रॉलिक गळती अशा 32 घटना घडल्या, ज्यातील 12 जून रोजी अहमदाबादमध्ये घडलेली घटना सर्वात भीषण घटना मानली जाते. मार्च 2024मध्ये अमेरिकेच्या लॅटम एअरलाइन्सच्या 787 विमानासोबतही अशीच एक घटना घडली होती, ज्यात अचानक विमान कोसळले होते आणि अनेक प्रवासी जखमी झाले होते. बोईंग कंपनीच्या ड्रीमलायनर विमानांची ही अपघाताची मालिका पाहता भारतानेही इतर देशांप्रमाणे याचा वापर थांबवायला हवा का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.